नाही ना इथे. केळवणाच्या निमित्तानं आपली कमीत कमी साडी तरी.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता आम्ही आमच्या सोनाली ताईला घेऊन
लग्नाला जायला योग होईल नाही होईल.
सोनाराच्या
बेस्ट फ्रेंड आहे ना तिची. हो. अपूर्वाचं पण असं झालं की वेळ भेटेल नाही भेटेल तुला सुट्टी. आणि सोलापूरला
योगी आबा, आबाचं जुनं घर.
कोणाचं?
आबा माने.
ते अपूर्वाच्या मैत्रिणीचं लग्न आणि सोलापूर.
अच्छा.
त्यामुळे जायला भेटेल नाही भेटेल.
अपूर्व नागपूरला आहे ना?
अपूर्वा नागपूर.
मग जवळ आहे की तुला.
नाही ग, खूप लांबचा पल्ला आहे तो सोलापूरला.
गणेश आहे राण्या, हे घर म्हणजे गणेश दिसतो. आम्ही आता बाहेर चाललोय आमच्या सोनाली ताईच्या मदतीने. आमची ही सोनाली आमचे मार्गदर्शन करणारी आमची ताई आहे, बारकी ताई पण आहे, आमची लेक पण आहे, आमच्या देवाची आई आहे आणि गोड आमची आहे. तर ती आम्हाला बरंच काय काय छान छान खरेदी करते. आता सोनाराच्या दुकानात चाललो आहे, एका सेकंदाचं काम आहे.
मग पोरीला घ्यायला कुठं जाणार?
मी इथून मधल्या गलीतून जाणार डायरेक्ट शाळेत.
शाळेत घ्यायला जाणार आहे?
हा.
मला वाटलं बस वगैरे कुठे येते.
नाही नाही नाही.
त्या शाळेला बस नाही, जवळ आहे ना शाळा.
मला असं वाटलं बस कुठं तरी येते कोपऱ्यावर, त्यामुळं.
सोनालीची तशी लई पायपीट होती ना.
रोज 2 तासात चालत होते मग.
चालण्याचं. आत्ता बाहेर आलो बघा.
डायरेक्ट त्या दुकानात.
हा हा.
आपण जिथे घेतलेल्या त्या साड्या त्या.
नाही नाही, पहिलं सोनाराच्या दुकानात जाऊया ना 2 मिनटं. पहिलं सोनाराचं बघूया, तिथंच आम्ही थांबूया, मग तू लगेच ये.